नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर तमाशाच्या पंढरीतून ही मालिका आपण पाहतोय आणि याच मालिकेमध्ये महाराष्ट्रातले नामवंत फडमालक ज्या तमाशा पंढरीमध्ये म्हणजे राज्यातल्या सगळ्यात मोठ्या तमाशा पंढरीमध्ये नारायणगावमध्ये दरवर्षी पाडव्याच्या मुहूर्तावरती आपल्या राहुट्या लावतात. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या राहुट्या सजलेल्या आहेत. पाडव्यापर्यंत गावपुढारी या ठिकाणी येत आहेत आणि आपापल्या जत्रेमध्ये या ठिकाणचा तमाशा बुक करतात. आपण दोन दिवस हा सगळा प्रवास जाणून घेतोय, पर प्रत्येक फडमालकाचा प्रवास, प्रत्येक तमाशाचा प्रवास. पण या सगळ्या प्रवासामध्ये एक महत्त्वाचं नाव का ज्या तमाशा पंढरीला अम, एवढं मोठं नाव मिळालं आहे त्या नारायणगावच्या अम, गाजलेल्या फडमालकीनबाई म्हणजेच अ, आपण पाहतोय माझ्या पाठीमागं तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर. खरं तर महाराष्ट्रातलं असं कुठलंही गाव नाही का ज्या गावामध्ये या फडाचं नाव माहिती नाही. अ, महाराष्ट्रामध्ये जे काही नामांकित फडमालक झाले अ, त्यातलं हे महत्त्वाचं नाव आहे आणि तमाशा सम्राज्ञी ही जी काही उपाधी मिळालेली आहे त्याच अ, तमाशाच्या राहुटीच्या पुढे आपण आहोत आणि अनेक पिढ्या आता ह्या अ, न- फॅमिलीने पाहिलेल्या आहेत तमाशामध्ये. अ, पण सध्या या तमाशाचं नेतृत्व किंवा व्यवस्थापन जी व्यक्ती करते ती म्हणजे युवा पिढीतली अ, मोहित आपल्यासोबत आहे.
मोहित नमस्कार.
नमस्कार सर.
आपण अनेक वर्ष तमाशाच्या बातम्या करत आलो, तमाशातले अडचणी मांडत आलो, पण यावेळेस आपण एक वेगळा प्रयोग, तमाशाचा हा सगळा प्रवास जाणून घेणार आहे. किती पिढ्यांचा हा प्रवास आहे? तू तर नव्या पिढीचा आता व्यवस्थापक आहे.
अ, सर नमस्कार. प्रथमतः तुमचं विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरीमध्ये स्वागत. अ, सर, आपल्या तमाशाचा इतिहास पाच पिढ्यांचा आहे. गेली पाच पिढ्यापासून ते आज तागायतपर्यंत अविरत सेवा देणारा महाराष्ट्रातली एकमेव तमाशा मंडळी.
हम्म.
म्हणजे मा माझ्या माहितीप्रमाणे अठराशेच्या काळापासून भाऊ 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 बापू मांग नारायणगावकर यांच्या तमाशा फडापासून ते आजपर्यंत विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ हे पाच पिढ्या महाराष्ट्राच्या लोककलेची सेवा करते, मनोरंजन करते, समाज प्रबोधन करते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरं तर लहानपण तुझं ह्या पिढीत जन्माला आलास, ह्या फॅमिलीत जन्माला आला आणि जसं समजत गेलं तुला, वय वाढत गेलं तसं आपण तमाशाच्या एका मोठ्या ब्रँडसोबत आपलं नाव आहे, तमाशाच्या मोठ्या फॅमिलीत आपण जन्माला आलो. खरं तर हे ज्यावेळेस तुला पुढं लक्षात आलं, एकीकडं हा सगळा प्रवास सुरू होता, पण आपल्या फॅमिलीत आपली आजी जिला महाराष्ट्राची तमाशा सम्राज्ञी म्हणून ओळख आहे, हे ज्यावेळेस समजायला लागलं, माहीत झालं, त्यावेळेस काय पहिली भावना होती पहिल्यांदा आपण ह्या फॅमिलीत जन्माला आलो?
सर, मुळात ह्या क्षेत्राकडे वळण्याचं काही म्हणजे एवढं विशेष कारण नव्हतं, पण ज्या टायमाला समजलं विठाबाई नारायणगावकर हे किती मोठं नाव आहे, त्या टायमाला सर माझं शिक्षण बी ए एम ए झालेलं आहे, तसं मी नोकरी करू शकत होतो, पण तमाशाकडे वळायचं कारण एक, महाराष्ट्राची लोककला आहे.
हम्म, हम्म. हां हां.
भविष्यात तमाशा टिकल नाही टिकल मला माहीत नाही, पण आत्ता आमच्या युवा पिढीला जो तमाशा माहिती त्या तमाश तो तमाशा चालवण्यासाठी आज आम्ही या क्षेत्रात वळालो.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे माझ्यासारखे अनेक तरुण आज कार्यरत आहेत की जे तमाशा क्षेत्र क्षेत्रामध्ये, आणि मी स्वतःला भाग्यवंत समजतो की मी विठाबाईच्या फॅमिलीतून येतो.
हम्म. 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 हम्म.
कारण की सर, मी अनेक महाराष्ट्र फिरत असताना मला ब चांगले अनुभव आले. विठाबाई नारायणगावकर म्हटलं लोक आदराने बोलतात, विठाबाईंचा नातू, विठाबाईंची फॅमिली, म्हणजे तो आदर आहे ना, तो आदर मला कुठल्याच फॅमिलीत मिळाला नसता, तो या फॅमिलीत मिळाला.
हम्म. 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 आणि एकूणच जर तमाशा पंढरी जर पाहिले तर आपल्याच फॅमिलीतले बरेच फड आहेत. कोणते कोणते आहेत साधारण आपल्या नात्यातले असलेले?
आपला पहिला विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर, दोन नंबर मंगला बनसोडे करवडीकर, तीन नंबर मालती नामदार नारायणगावकर आणि चार नंबर संध्यामाने सोलापूरकर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं हे चार फड आहे ना सर, पाचशे जणांचं कुटुंब चालवते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अनेकांना रोजगार या निमित्ताने.
रोजगार उपलब्ध करून देते. महाराष्ट्रात म्हणजे आमचे चार तमाशाचे फड आहेत, आजींचे आजींचे आणि त्यांच्या मुलींचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे जवळजवळ चारशे साडेचारशे लोकांचं कुटुंब चालवतात, म्हणून ते त्याचं विस्तारीकरण झालं आहे.
हम्म, हम्म. पण मागच्या अनेक वर्षापासून पाहतोय का आम्ही मोहित ह्या सगळ्या तमाशाच्या एकूण व्यवस्थापनाचं काम करतो. दरवर्षी इथं आल्यानंतर माध्यमांशी मुलाखती असतील किंवा काय अडचणी असतील ह्या पण मांडण्याचं काम करतो. अलीकडच्या काळात तू राज्य शासनाच्या एका बॉडीवरती पण आहेस, तो प्रवास कसा आहे साधारण?
सर, तमाशा कलावंताच्या भरपूर अडचणी आहेत, म्हणजे शासकीय दरबारी असतील, उदाहरणार्थ मानधन कलावंत आहे, तर मग अजितदादा उपमुख्यमंत्री असताना मागच्या टर्ममध्ये आम्ही अडीच बावीसशे अठ्ठावीसशे आणि बत्तीसशे मानधन होतं, पण आपण मागणी करून ते सरसकट पाच हजार करून घेतलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अर्थात त्या पाच हजार ते काही होत नाही, पण नाही म्हणतात ते मिळतात पाच हजार रुपये.
हम्म. हम्म.
म्हणजे कलाकाराच्या अडचणी अशा आहेत, समजा माझ्याकडे कोणी शिफारसाला आलं, बाबा आम्हाला शिफारस द्या, आम्हाला मानधन चालू करायचे, म्हणजे पुणे जिल्ह्यात जेवढं शक्य आहे तेवढं मी सगळ्यांचं मंजूर करतो आणि करावं लागतं ते, त्यांची परिस्थिती पाहत नाही आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि ते तमाशा क्षेत्रात अनेक वर्षे त्यांची गेलेले असतात, पण उत्तरदैवात त्यांना आधाराची फार गरज असते आणि तो आधार देण्यासाठी राज्य शासनाची योजना चालू केली, वृद्ध वृद्ध कलावंत मानधन, ती त्यांना मिळत जाते, त्यासाठी आपण काम करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि चांगलं वाटतं तमाशा क्षेत्रात अनेक लोक नावं ठेवतात, का नावं ठेवतात तमाशा मला अजूनही गणित नाही उलगडलं सर.
हम्म. बरोबर.
आज तुम्ही बघा, एखादी चांगली फॅमिली टी व्हीला जाहिरात लागली, असली जाहिरात सहकुटुंब सहपरिवार पाहतील, पण तमाशा म्हटलं की नाकतोंड मुरडतात.
हम्म. पाहतो. हम्म.
मला त्याचं अजून नाही गणित.
बरोबर.
मला सर एक तमाशा असा दाखव की त्यात असलेले म्हणजे
तमाशाने खरं म्हणजे आता आम्ही सुद्धा लहानपणापासून तमाशा पाहतच मोठं झालो. ज्या काळात करमणुकीची साधनं नव्हती कुठली, म्हणजे गावची जत्रा ही वर्षातून एकदा येते आणि त्यात मग अख्खं सहकुटुंब पाहावं, सहकुटुंबाने पाहावं, त्यातून वैचारिक काय, समाज प्रबोधन असं अशा बऱ्याच गोष्टी पाहत आलो.
नव्हती, बरोबर. हो,
ह्या गोष्टी सगळ्या आपण घरातल्या टी व्हीवरती पण पाहतो. मधल्या काळात जे वेगवेगळ्या चॅनलवरती शो आलेत त्याच्यातले त्याच्यातसुद्धा आपण काही गोष्टी पाहिल्या, त्या स्वीकारल्या लोकांनी, पण तमाशाला का स्वीकारत नाही आजही?
माझा मुद्दा तोच आहे, सहकुटुंब सहपरिवार तुम्ही बघता, नको त्या जाहिराती बघता, नको ते पिक्चर बघता, तमाशाने काय अडचण केली?
हम्म. हम्म.
तमाशात असेल असलेलपणा काय, नऊवारी साडी घालूनच बाई नाचणार.
हम्म, हम्म,
तुमचं समाज प्रबोधन करत मनोरंजन करत असताना समाज प्रबोधनाचंही काम करते, म्हणजे समाजात काय चाललंय ते दाखवण्याचं काम तमाशाने केले आजपर्यंत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण तमाशाला येणारा वर्ग कुठला हाय क्लास नाही, मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंब तमाशाला जास्त येतात.
हम्म. हम्म.
मध्यम ज्याला खरंच तमाशाची आवड आहे, ज्याला खरंच महाराष्ट्राची लोककला जिवंत ठेवायची, तो किमान ते पाहतात तरी नाही भाई ही कला जगली पाहिजे, आपण हातभार लावला पण बघून बघितलं तरी आम्हाला समाधान वाटतं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि सर आपल्या विशेषतः पुणे जिल्ह्यात आहे ना भरपूर तमाशा होतात आणि महिलांचा जास्त ओढ असतो तमाशाकडे, पाहतात तमाशा बिंदास.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्याकडे काय अडचण नाही, पण काही ठिकाणी येत पण नाही.
हम्म. हम्म, हम्म. अ, खरं तर हा अनेक वर्षाचा सगळा प्रवास आहे. आजीचं हे नाव आहे तमाशाला.
तू सुद्धा अनेक वर्ष सगळं इथलं व्यवस्थापन पाहतोय. आत्ताच्या तमाशामध्ये म्हणजे जे काही चालू आहे या तमाशामध्ये आपल्या घरातले किती मेंबर आहेत साधारण याच्यात काम करतात, आणि तू सुद्धा करतोस का काय याच्यामध्ये? आम्ही तुला व्यवस्थापक म्हणूनच पाहतोय, कधी तू पण प्रयत्न केला का एखाद्या दिवशी एखादा छोटासा रोल करण्याचं काम?
हा सर, विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर हे नाव बरेच वर्ष बंद पडलं होतं, ग- गेली बावीस वर्ष.
हम्म.
पण आमचे वडील कैलास नारायणगावकर यांनी दोन हजार सहा सात साली पुन्हा म्हणजे कमी वेळात चांगला तमाशा करण्याचं काम केलं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
हा नाव पडता पडायच्यात परत पुन्हा आम्ही उभं राहिलो तमाशा करत असताना.
हम्म, हम्म.
आणि जवळजवळ फॅमिलीतले दहा बारा जण आपल्या तमाशात आता काम करतात.
हम्म, हम्म.
वडिलांनी ही चा परंपरा चालू केलेली ती आता पुढं आम्ही घेतोय.
हम्म.
आणि माझं बोलायचं झालं तर आमचे मोठे बंधू रोहित नारायणगावकर हे स्टेज सांभाळतात, आमचे वडील कैलास नारायणगावकर स्टेज सांभाळतात आणि मी स्वतः मॅनेजमेंट पाहतो.
हम्म, हम्म. हां, हां, हां. हम्म, हम्म.
आणि तमाशातला सर महत्त्वाचा डिपार्टमेंट मॅनेजमेंट आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्याला मॅनेजमेंट जमली ना त्याला तमाशा जमला.
आणि याच मॅनेजमेंटमुळे मधल्या काळात सावकारकीच्या पाशामध्ये तमाशा अडकला होता, चुकीच्या मॅनेजमेंटमुळे.
हो, अडकला कसं चुकीच्या मॅनेज काय होतं सर, तुमचं इन्कम किती, तुम्ही खर्च करता किती, त्याच्यावर सगळं आर्थिक गणित आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तुम्हाला जर एक रुपया इन्कम असेल, तुम्ही जर दोन रुपये खर्च करणार असाल तर शंभर टक्के तमाशा डबघायला जाणार.
हम्म. बरोबर. म्हणजे हम्म.
तुम्हाला ज्या इन जी इन्कम आहे ना त्यात तुम्ही कसं बसवताय ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
नुसतं तमाशा करून फायदा नाही, तो इकॉनॉमी स्टेबल असला पाहिजे.
नाही, बरोबर. तू पुन्हा एकदा तुझं एज्युकेशन सांग मला, कारण महाराष्ट्राला पण कळू दे का तू एखादा जॉब पण शोधला असता, पण तू ते न करता स्वतःचा हे नाव पुढे नेण्याचं काम करतो.
माझं बी ए कंप्लीट झाले, एम एला मी पॉलिटिक्सला पहिल्या वर्षाला ॲडमिशन घेतलं, पण तमाशाचा ओढा लागल्यामुळे मी इकडे परत आलो.
हां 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 हां
आणि मला मिळालं असते सर, आजींच्या नावावर आहे ना चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली असती, पण नाही, मला मन नाही रमलं.
हां हां
माझी ती तळमळ होती, आमच्या कुटुंबाची तळमळ होती की नाही बाबा महाराष्ट्राच्या या लोककलेची सेवा केली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि तमाशा करत असताना सर आज माझ्या तमाशात जवळजवळ नव्वद पंच्याण्णव माणसं आहेत, ते जे कुटुंब जगवतोय त्यांचा फार मोठा आशीर्वाद आहे आपल्याला, म्हणून ही संस्था चालली.
बरोबर. हम्म. तू पण नव्या पिढीचा एक शिकलेला मुलगा आहेस, पण एकूणच विठाबाईंच्या पूर्ण फॅमिलीतले जेवढे तमाशे त्यातल्या या सगळ्या नात्यामध्ये नवी पिढी आता काय शिकून, म्हणजे आम्ही ऐकलं की मंगलाताईंच्या फॅमिलीमध्ये सुद्धा कोणी डॉक्टर बनलंय, कोणी वकील बनलंय, कोणी इंजिनियर बनलंय, तर थोडीशी थोडंसं आपण धावतो त्याच्यावर प्रकाश टाकूया, कोण कोण किती हायर एज्युकेशन लेवलला गेले आणि आता महाराष्ट्राच्या एकूणच याच्यामध्ये त्यांचं काय स्थिती आहे सदा?
डॉक्टर आहे आमचे मोठे आत्या मंगला बनसोडे, त्यांची नात मुंबईला एम डी डॉक्टर आहे, तिचं स्वतःचं हॉस्पिटल आहे.
हम्म,
दुसरा नातू मिलिटरीमध्ये आहे, तो जम्मू काश्मीरला असतो.
हम्म, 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 हम्म.
नारायणगावचे सरपंच शोभदा वावळ हे आमच्या दोन नंबर आत्याची सून आहे, सरपंच नारायणगावचे.
सरपंच नारायणगावच्या आणि तमाशा कलावंतांच्या घरातली एक मुलगी किंवा सुनबाई नारायणगावची तमाशा पंढरी सरपंच, हा एक वेगळा आनंद आहे.
हा सरपंच सरपंच आहे सरपंच हो. आणि त्यांचेच मिस्टर पंकज वावळ हे डॉक्टर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असे अनेक, माझी स्वतःची बहीण इंजिनियर आहे, आमच्या चुलत्याच्या मुली म शिकलेल्या आहेत, पुणे आता जॉब करते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं वेल एज्युकेटेड फॅमिली.
म्हणजे एकूणच पाहिलं तर आता नवी पिढी सगळी एज्युकेशनकडे वळाली, कारण तमाशा थोडासा आता मागं पडत चाललाय, म्हणजे त्याला काही पांढरपेशी लोकांनीच थोडं बाजूला टाकलेलं आहे.
हो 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 मागं पुढे झालं.
पुढं काय भवितव्य असेल तुला, का तू एक नव्या पिढीचा तरुण आहेस, पुढे जाऊन तमाशाचं काय असेल महाराष्ट्राच्या एकूण सांस्कृतिक या सगळ्या ह्याच्यामध्ये?
मी शहर एक तमाशाचा अभ्यास केला आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जोपर्यंत देवळात देव आहे, गावची जत्रा आहे, तोपर्यंत तमाशाला डंक नाही.
हम्म. हम्म, हम्म,
तीन महिने तरी नाही वर्षातले. पण जे तिकीट शो करतो ना त्याची फार मोठी अडचण आहे सर.
हम्म.
तिकिटाला पहिले तीन तीन चार चार पाच पाच हजार तिकीट जायचं, आता शंभर तिकीट दोनशे तिकीटवर यात्रा आल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
का आल्या, का कशामुळे आल्या तो भाग वेगळा, त्याचाही आम्ही अभ्यास करणार आहे भविष्यात.
बरोबर. हम्म, हम्म.
तमाशा हा सात महिने कसा जगला पाहिजे, पण तो जगत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
गेली दोन तीन वर्षापासून फार वाईट अवस्था झालेली तमाशा.
हम्म, हम्म, हम्म.
तिकीट धंद्याची यात्रेला चालतात तमाशा, यात्रेला फुल आपल्याकडे आहे ना, म्हणजे फुल गर्दी असते यात्रेला, त्याची अडचण नाही आपल्याला.
हम्म. अ, नारायणगावकर आणि तमाशा एक वेगळं समीकरण आहे. अ, तुझा जन्म नारायणगाव मधलाच आहे. अ, नारायणगाव आणि तमाशा हे हे गणित काय आहे?
नारायणगावच्या लोकांनी तमाशाला फार पूर्वीपासून सहकार्य केलेले. म्हणजे अठरा म्हणजे आमच्या आजींचे वडील भाऊ बापू मांग नारायणगावकर त्यांच्या काळापासून ते ग्रामस्थ, ते आत्तापर्यंतचे ग्रामस्थ, हे तमाशाचं आणि गावाचं हे फार मोठं चांगलं बॉन्डिंग आहे सर.
हम्म, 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 हम्म,
तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत गावाने भरपूर सहकार्य केलेले आणि गावाला बी अभिमान आहे की आपल्या गावात तमाशा कला पंढरी.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं आम्ही जी आमची जी रिक्वायरमेंट असते ती पूर्ण करतात. म्हणजे पाणी असेल, लाईट लाईटची व्यवस्था असेल, ते पूर्ण करतात. इथून मागं बी केलं होतं त्यांनी आणि आत्ता बी करतात.
हम्म, हम्म, हम्म. अ, तू नारायणगावमध्ये तुझा जन्म झालेला आहे, अ, तमाशाच्या अ, फॅमिलीमधूनच जन्म झालेला आहे, पण अजून पण एक अ, एक गावकरी आणि फडमालक या अँगलने तुला काय वाटतं, अजून काय सुधारणा आणि नारायणगावमध्ये काय होणं गर गरजेचं भविष्याच्या अ, भविष्यामध्ये का ज्याच्या अ, ज्यामुळं अ, तमाशा पंढरीचं नाव किंवा महाराष्ट्राच्या एकूण सांस्कृतिक याच्यात नारायणगावचं नाव मोठं होईल, काय काय होणं गरजेचं आहे नारायणगावमध्ये?
सर दिवसेंदिवस नारायणगावची लोकसंख्या वाढत चालली, शहरीकरण होत चालले.
हम्म, हम्म.
म्हणजे पहिलं थोडंसं ग्रामीण भाग असल्या कारणानं आपल्याला दरवर्षी तीच जागा मिळायची, पण आता तमाशा पंढरीला जागेचा फार मोठा विषय आहे.
हां. हम्म. बरोबर. हम्म.
तर आमची गावाकडं अशी मागणी आहे की राज्य शासनाने जी पाटबंधारे विभागाची दोन अडीच एकर दिली होती विठाबाई नारायणगावकर स्मारकाला, तर आमची इच्छा अशी की कायमस्वरूपीची तमाशा पंढरी बसली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ज्या टायमाला फॉरेनचे विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रात तमाशा शिकायला येतात, आपल्या नारायणगावात काहीच नाही दाखवायला.
हम्म, हम्म. आणि ही मागणी माझ्या मते आपणच एकदा अजितदादांकडे मंचरच्या कार्यक्रमात पण केली होती.
हो केली होती आई, हो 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 तुमच्या न्यूज एटीन लोकमतनीच त्या टायमाला केली होती.
हम्म, हम्म.
ते झा आता होईल, पण ते आम्ही प्रयत्नशील आहे.
हम्म, हम्म.
मध्यंतरी
काय काय साधारण आपल्या मागण्या असतील त्या?
मागणं म्हणजे सर महत्त्वाचा विषय विठाबाई नारायणगावकर स्मारक.
हम्म.
स्मारक म्हणजे काही तो नुसता पुतळा नाही किंवा नाट्यगृह नाही, येणाऱ्या पिढीला तमाशा कळावा.
बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे सर फॉरेनला विद्यापीठात तमाशा हा विषय आपला महाराष्ट्राचा, त्याच्या आप त्याची दाखता आपल्याला माहिती नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ती लोकं आपल्याकडे येतात, आपल्याला दाखवण्यासारखं काहीच नाही तमाशाचं.
बरोबर.
पण ते जर करायचं असेल, तमाशा भविष्यात टिकवायचा असेल तर नारायणगावात एक भव्यदिव्य नाट्यगृह, ते तमाशाचे म लोकांनी काय काय केले तमाशासाठी, तमाशा कसा आजपर्यंत आजपर्यंत टिकून राहिला, त्याचे म पोस्टर, हे सगळं असं ड्रीम प्रोजेक्ट आहे नारायणगावकरांचा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे कायमस्वरूपी तमाशा पण राहिली पाहिजे नारायणगावात.
हम्म, हम्म. आजीच्या नावाने राज्य शासन मागच्या काही वर्षापासून म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री तेव्हापासून तमाशा महोत्सव भरवतोय आणि तो पहिला तमाशा महोत्सव नारायणगावात भरला होता आणि दरवर्षी एका ज्येष्ठ कलावंतांना तो पुरस्कार दिला जातो.
नारायणगावला, बरोबर.
पण हा तमाशा महोत्सव एकदाच ग्रामीण भागात भरला, त्यानंतर मुंबईला आला. त्याबद्दल याबद्दलचा काही पाठपुरावा आपण केलाय का? तो तमाशा महोत्सव दरवर्षी ग्रामीण भागात किंवा अशाच तमाशा पंढरीत व्हावा असा काही तुमचा प्रयत्न आहे का पुढच्या काळात?
मध्यंतरीच्या काळात आम्ही सुधीर मुनगंटीवार साहेब सांस्कृतिक मंत्री होते, त्यांना आम्ही असं सुचवलं की तुम्ही तमाशा महोत्सवाला एवढा मोठा खर्च करताय, ठीक आहे, मुंबईपुरतं तमाशा नाही आहे, महाराष्ट्राची लोककला तमाशा आहे, तुम्ही ग्रामीण भागात घ्या, ग्रामीण भागात क्रेज आहे त्याची तमाशाची, महाराष्ट्रभर तो दरवर्षी फिरवा.
हम्म. हम्म. हां. हम्म. आणि खरी ग्रामीण भागात तिची ओळख आहे. हां. हां, हां.
महाराष्ट्रभर फिरवला की ज्या गावात तमाशा महोत्सव होईल त्या गावात विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्काराचं लोकार्पण करा, जेणेकरून तुम्ही जे करताय हे ग्रामीण भागाला माहिती ना तुम्ही किती खर्च करताय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
शासनाचा जो पैसा आहे ना तो तुम्ही ठीक आहे मुंबईत करताय, पण ग्रामीण भागात बी त्याचा उपयोग झाला पाहिजे ना तमाशाचा.
हम्म. बरोबर.
मग ह्या वर्षी साताऱ्याला झाला, आता चालू वर्षीचा, मग हे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब ते म्हटले की दरवर्षी आपण तमाशा पण हो फिरूया म्हटले, म्हणजे कळायला पाहिजे तमा हा तमाशा कळायला पाहिजे सगळ्यांना.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. सर्क्युलेट करू वेगवेगळ्या ठिकाणी. हम्म. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते नाव जाईल.
म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, इकडे पश्चिम महाराष्ट्र असेल, सोलापूर जिल्हा असेल, काही कोकणपट्टा असेल, असं या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर तमाशा महोत्सव झाला तर तमाशाची अजून क्रेज वाढेल आणि लोक तमाशाला शंभर टक्के येतात सर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. अ, विठाबाईंच्या नावाने, आजीच्या नावाने तुझ्या आयुष्यामध्ये काय मिळालं नेमकं?
मला सर माझ्या मागं फार मोठं नाव मिळालं. मी तुम्हाला मागाशी ते सांगितलं, महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या, कुठल्याही ठिकाणी जाऊ, मंत्रालयात जाऊ द्या, प्रशासकीय कामात जाऊ द्या, विठाबाई नारायणगावकरचं नातू म्हटलं लोक आदराने बोलतात, म्हणजे ते फार नाव महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
ठीक आहे, आपण त्या नावाखाली आज कमवते किंवा त्या नावाखाली आपलं आज चालले, पण ते नाव काढलं तर आम्हाला किंमत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
कुठेही जाऊ, काही अडचणी होऊ द्या, विठाबाई नारायणगावकर म्हणलं ना लोक थोडासा सॉफ्ट कॉर्नर घेतात, तेच आमच्यासाठी जमेची बाजू
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अ, आता एकूण आपल्या तमाशात अ, किती कलाकार आहेत अ, सगळे? ह्यावेळेचं वेगळेपण काय आपल्या तमाशातलं? मिमिक्री असेल, एखादा डान्स असेल, एखादं वगनाट्य असेल, काय ह्यावेळेचं वेगळेपण काय महाराष्ट्रातल्या अ, प्रेक्षकांसाठी?
आहे. सर आपल्याकडे तशा पंधरा ते सोळा लेडीज आहेत, तीस पस्तीस कलावंत आहे, सगळे शंभर माणसं आहे आणि पाच गाड्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या वर्षी आम्ही कालिका मातेचं गाणं बसवलं, जवळजवळ दहा फुटाची कालिका माता केली आम्ही यावर्षी नारायणगावची, तर तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, हां.
दरवर्षी आपण वेगळं पण देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे एवढं दोन चार वर्षात काय झालं, लो लोक आपल्याकडे वळायला लागले तमाशा घेण्यासाठी.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे दरवर्षी तमाशात बदल केला ना लोक ते स्वीकारतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरेच जण म्हणतात तमाशाला अडचण आहे, अडचण नाही, तुम्ही प्रेझेंटेशन काय करता लोकांपुढं, तुम्ही काय देता, म्हणजे सोंगाड्या सोंगाडपण करत असताना त्यात अश्लील हातभाव नको.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काही जण करतात, काही जण करत नाही.
हो, बरोबर.
म्हणजे पब्लिक हसो म्हणून तुम्ही काही नाही केलं पाहिजे.
हम्म.
दा
नाही, जसं दादा कोंडकेंच्या सिनेमाच्या निमित्ताने लोकांनी स्वीकारले द्विअर्थी तमाशा, त्याला अपवाद राहता कामा नये, कारण अ, अ, गावगाड्यात काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर त्या निमित्ताने एक हास्य फुलतं.
स्वीकारलं. हो, हास्य होतं, बरोबर आहे. नाही, त्यातून बी आपण काळजी घेतली पाहिजे सर.
हम्म.
मग का घेतली पाहिजे त्याचं कारण असं की आपल्या तमाशाला येणारे लेडीज भरपूर असतात.
हम्म, हम्म.
आपण स्टेजवर काय बोलतो काय नाही हे त्याचं भान असलं पाहिजे आणि ते आम्ही जपतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमची तमाशा पार्टी जपते, शंभर टक्के जपते.
हम्म, हम्म. अ, आपण शेवटची अ, ही मुलाखत संपवताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तर नाव तर खूप मोठं आहे, पण बऱ्याच जणांना माहीत नंबर तुझा नसेल, अ, तर तुझा तमाशा ठरवताना अ, तू काय संपर्क क्रमांक देशील, तुझं नाव आणि संपर्क क्रमांक सांग एकदा पुन्हा एकदा.
नमस्कार, मी मोहित नारायणगावकर, विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा मालक. आणि महाराष्ट्रामध्ये हे नारायणगाव आपले हेडक्वार्टर आहे तमाशा पंढरीचं. अनेक लोक आपल्या इथे तमाशा <clears throat> ठरवायला येतात. आणि सत्तर त्र्याऐंशी अकरा तेहतीस तेहतीस हा माझा मोबाईल क्रमांक आहे. बरेच जण मला फोन करतात. आणि सर विशेष म्हणजे आता तमाशाची बुकिंगची पद्धत बदलली.
हम्म, हम्म, हम्म.
लोक आता पहिले नारायणगावला येत होती, बरेच जण ऑनलाईन बुकिंग करतात.
आता ऑनलाईन ऑनलाईनची काय पद्धत आहे कशी?
ऑनलाईन म्हणजे समजा बा एखाद्या गावाने फोन केला, बाबा ही ही तारीख आहे का, मग आपण सांगतो, तो फोनवरच व्यवहार होतो.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां, हां.
फोनवर व्यवहार झाल्यानंतर आपण त्यांना हा त्यांना आपण रीतसर व्हॉट्सअप करतो, ते सही करून पुन्हा पाठवतात आणि फोनपे आपल्याला मिळतो.
आणि ऑनलाईन पेमेंट पण येतं. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. अ, हां.
एक सर सांगायचं मला असं विशेष राहिलं की आपण मध्यंतरी मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या लोककलावंतांसाठी विठाबाई नारायणगावकर लोककला आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं म्हणून आपण शासनाला बराच वेळा पाठपुरावा केलेला आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याचं कारण असं आहे की तमाशा कलावंत आयुष्यभर तमाशाच करतो, शेवटच्या काळामध्ये त्याला कुणी नसतं.
हम्म, हम्म. बरोबर.
मग ते शेवटच्या काळात कुणी नसल्यामुळं त्याची फार वाईट अवस्था होती.
हम्म.
दवाखान्याला पैसे नसतात, कुठं फॅमिली प्रॉब्लेम असतो, त्यासाठी आम्ही म्हणजे फक्त तमाशाच नाही.
आणि हा खरा अनुभव आपल्या आजीला सुद्धा आला.
हो आला,
तिच्या अ, म्हातारपणच्या काळामध्ये खूप, अ, आम्ही त्या बातम्या केल्या, शासनाचं लक्ष वेधलं. अशा कुठल्याच कलाकाराला म्हणजे नाव खूप मोठं झालं, अ, पण शेवटचा काळ खूप अडचणीत गेला त्यांचा आर्थिक या गोष्टीमुळे, आणि तो कुठल्याच कलाकाराच्या आयुष्यात येऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न करता, हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे. येऊ नये येऊ नये, नाही नाही झालं पाहिजे सर.
ते नेमकं कसं असणार आहे?
ते म्हणजे फक्त आपण तमाशासाठी नाही करत आहे.
हम्म.
लोककलेचे जेवढे प्रकार आहेत, तमाशा असेल, संगीतबारी असेल, लावणी असेल, भारूड असेल, दशावतार असेल, खडीगंमत असेल, वाघ्या मुरळी असेल, ते पिंगळा गाणारे असतील, म्हणजे जेवढे लोककलेचे प्रकार आहेत ते सगळे त्यात सामावून घेऊन त्या कलाकार कुठला असू द्या, अगदी पेंटर असू द्या, तो सुद्धा त्यात आला पाहिजे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. सगळ्याच कलाकारांसाठी. हम्म. हम्म, हम्म. आला पाहिजे.
म्हणजे असं नाही की फक्त आपण तमाशासाठी मागणी केलेली.
हम्म.
मग म्हणून याचं नाव असं दिलं की विठाबाई नारायणगावकर लोककला आर्थिक विकास महामंडळ.
हम्म.
आम्ही अजितदादांना भेटलो, अजितदादांच्या कानावर घातलं आणि श शासकीय धोरण जे तयार झाले दोन हजार पंचवीसचं सॉरी चोवीसचं, त्यात आपल्या मागणीमुळे त्यात त्यांनी शासनाने सुद्धा मान्य केलं लोककलावंतांसाठी एक महामंडळ असलं पाहिजे.
हम्म. हां. हम्म. नक्कीच, नक्कीच. आपण आन- आणि आशा करूया नवीन सरकारकडनं ह्या तुम्ही केलेल्या पाठपुराव्याला येशील.
हो नक्की सर.
अ, मुलाखत संपवतोय, पण माझ्या मनात अजूनही एक प्रश्न कायम आहे. तुम्ही अनेक वर्ष तुझ्या फॅमिलीतले किंवा इतर कलाकार सगळे स्टेजवर पाहिलेत, मला मोहित कधी पाहायला मिळणार आहेत तमाशा स्टेजवरती?
नाही सर, माझी कला ही मॅनेजमेंटची कला आहे.
हम्म.
म्हणजे आमचे बंधू काम करतात, आमचे वडील काम करतात, आमचे चुलते काम करतात, बऱ्यापैकी तमा फॅमिलीतले काम करतात.
हम्म.
पण मी इथं जर नसलो, इथं जर विस्कडलं की तमाशा विस्कडतो.
पण भविष्यात जर अशी कधी संधी मिळाली तर मोहितला काय करायला आवडेल?
मॅनेजमेंट तसं आपण कधी केलं नाही, पण वगनाट्यात काम करू शकतो.
नक्कीच.
हो.
नक्कीच. तर ही आहे कलाकाराच्या घरातली एक प्रतिक्रिया. खरं तर आजीच्या तमाशाचा वारसा व्यवस्थापनाच्या माध्यमातून पुढं मोहित नेतोय. एज्युकेटेड आहे, शिकलेला आहे, घरातले सगळेच तमाशाची सगळी जबाबदारी पाळतात. पण मोहितला आम्हाला कधीतरी तमाशाच्या स्टेजवरती एखाद्या पात्र करताना, एखादी भूमिका करताना आम्हाला सुद्धा आवडेल. बघूया पुढं तमाशाचा काळ कसा असेल, तमाशाचे दिवस कसे असतील, त्यात विठाबाईंचं नाव आणि मोहितचं त्यामध्ये असलेलं स्थान व्यवस्थापक म्हणून असेलच, पण पुढं आम्हालाही मोहित तमाशाच्या स्टेजवर एका भूमिकेत पाहायला नक्कीच आवडेल. कारण कलाकार कलाकार असतो आणि कलाकाराच्या घरातला माणूस किंवा त्याची पुढची पिढीसुद्धा ही जातीवंत कलाकार असते. म्हणूनच पिढ्या बदलल्या तरी, तमाशाचं नाव बदललं तरी, तमाशातले कलाकार बदलले तरी तमाशा मात्र हा पुढच्या नव्या पिढीला एक महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक संस्कृतीला पुढे घेऊन जात असताना हा तमाशा आणि या तमाशाचा बाज पुढे घेऊन जात असताना अशी मंडळी एकीकडं तमाशा कलावंतांना न्याय मिळवून देतीलच, पण स्वतःच्या तमाशा स्वतःचं स्थानसुद्धा पक्क करतील, यात काही वागू असणार नाही. इथेच थांबणार आहोत. अशाच वेगवेगळ्या फडमालकांची गप्पा आणि फडांचे सगळे प्रवास आपण माझ्यासोबत पुढच्या काळात सुद्धा जाणून घेणार आहोत. धन्यवाद.